हाय फ्रेंड्स, तर बघा आता मी कुठं चालले, तुम्हाला दाखवणारच आहे मी कुठं चालले ते. तर आपण आलो आहे बाळूमामाला. बेलाटीला बाळूमामाचं मंदिर आहे, तिकडं मी दर्शनासाठी आले आहे. आज माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे, त्यामुळं बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी आलो आम्ही पूर्ण फॅमिली. तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवणारच आहे. तुम्ही बाळूमामाला आला होतात का नाही बेलाटीला, नक्की कमेंटमध्ये सांगा. कोण कोण आलं होतं, कोणी कोणी बाळूमामाचं मंदिर बघितलंय, आदमापूरला कोण कोण गेलं होतं. मी आदमापूरला पण जाऊन आले, तुम्ही पण गेला होतात का नाही नक्की सांगा. इथं पण चांगलं आहे बेलाटीला मंदिर, छान आहे, मोठं आहे. रोज सकाळ संध्याकाळ आरती असते. आणि आमचं नशीब बघा की आम्ही गेले होते ना त्यावेळेस नेमकं आरती चालू होती, तिथं आरती चालू होती, आरती चालूच आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. तुम्हाला बघा घरी बसून आरती मिळाली बाळूमामाच्या. इथं जर त्या आमुशाला खूप गर्दी असते, आमुशाला बाळूमामाची जत्रा भरल्यासारखं असते इथं. आम्ही पण जातो, सारखंच जातो, पण आज थोडं त्यांचा बड्डे होता म्हणून गेले होते असंच मध्ये. तुम्हाला मी पुढं जाऊन दाखवते, तुम्ही पण बाळूमामाचं दर्शन घ्या मूर्तीचं. आरती चालू होती ना त्यावेळेस खूप प्रसन्न वाटत होता. तिथलं वातावरण एकदम सुगंधित झालं होतं, एकदम प्रसन्नता वाटत होती. हे बाळूमामाचे पादुका आहे तिथं. पहिला पादुकांचं दर्शन घेतलं जातं इथं, त्यानंतर मूर्तीकडे जाता येतं. खूप प्रसन्न वाटतं मंदिरात. रोज संध्याकाळी 6-6:30ला आरती असते.
मी म्हटलं बरं झालं मी आरतीच्या टायमाला आले बरोबर, कारण आरती पण भेटली आणि तुम्हाला पण मला व्हिडिओमध्ये शूट करता आली आरती, तुम्हाला पण मिळाली त्या आरत्या. तर आरती झालेली आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला मंदिराच्या बॅकच्या साईडचं दाखवते सगळं. इथं बघा साईबाबाची मूर्ती आहे, परत गजानन महाराजांची मूर्ती आहे, स्वामी समर्थांची मूर्ती आहे, सगळ्या मूर्ती आहेत देवांच्या, हनुमंतांची मूर्ती आहे. तर आपले दत्त महाराज आहेत. गाणगापूरला पण कोण कोण गेलं तर नक्की सांगा. त्यानंतर आपलं शिवलिंग पण आहे तिथं. ही मूर्ती कोणती आहे ना तुम्ही पण कमेंटमध्ये मला सांगा. त्यानंतर हो का हा असा खूप मोठा परिसर आहे या मंदिराचा. हा बॅक साईडचा परिसर आहे पूर्ण. बॅक साईडनं पण तेवढा आणि पुढं पण तेवढाच आहे आणि खूप प्रसन्न वातावरण आहे इथलं. छान वाटतंय बघा. तुम्ही कधी सोलापूरला आलात तर नक्की मंदिराला येऊन जावा. छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं तिथं. परत मी पुढं आलेली आहे मंदिरासमोर. तर मी आता तुम्हाला बाळूमामाची मूर्ती स्पष्ट दाखवते, तर तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो, घरी बसून दर्शन घ्या आणि कधी आलात तर मंदिरात पण या. Okay, bye.